या ठिकाणी आदरणीय यवतमाळच्या मुख्याधिकारी मॅडम, माजी मुख्याधिकारी मॅडम, ज्यांच्यामुळे न- मनोरुग्ण निवारा केंद्राची या ठिकाणी स्थापना झाली आणि मॅडमनी स्वतः पुढाकार घेऊन या Nandadip Foundationला जागा दिली आणि जागा दिल्यामुळे आज सहाशे अडुसष्ट बेघर बांधवांना या ठिकाणी निवारा देण्यात आला. यासोबतच पाचशे बावन्न बेघर प्रभूजींना या ठिकाणी भारतभरात पुनर्वसन करण्यात आलेलं आहे आणि या सर्व कारणात या सेवा कार्याचे महत्त्वाचं श्रेय मुख्याधिकारी माधुरी मडावी मॅडम यांना जातं. या ठिकाणी गावित मॅडमसुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या गावित मॅडम, यासोबतच माननीय माधुरीताई मडावी मॅडम मुख्याधिकारी यवतमाळ ह्यासुद्धा या ठिकाणी वाढण करण्यासाठी Nandadip Foundationला भेट देण्यासाठी व वाढण करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. मॅडम दर महिन्याला न चुकता Nandadip Foundationला भेट देत असतात आणि निराधारांना आधार देण्याचं काम मॅडमनी केलं. आज मॅडममुळे एकशे पाच सहाशे अठ्ठावन्न लोकांना निवारा मिळालेला आहे. यासोबतच पाचशे तेहतीस बेघर बांधवांना भारतभरात त्यांचं पुनर्वसन करण्यात आलं. यामध्ये सर्वात मोलाचा सहभाग हा मुख्याधिकारी माननीय माधुरीताई मडावी मॅडम यांचा आहे. कारण मॅडमनी जर शाळा दिली नसती तर हे शक्य झालं नसतं. आज या ठिकाणी माधुरीताई मडावी मॅडम यासोबतच गावित मॅडमसुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. मॅडमचे मनापासून आभार आणि स्वागत आहे.
तू अंतर्यामी सबका स्वामी,
सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस आज रोजी आदरणीय आमच्या मार्गदर्शक तथा Nandadip Foundationला पूर्ण संपूर्णपणे तारण तारणार ज्या दोनशे त्र्याऐंशी पुरस्कारांचे सर्व या ठिकाणी Nandadip Foundationला पुरस्कार मिळाले आणि सर्व पुरस्कारांचे फक्त फक्त आणि माधुरीताई मडावी मॅडम यांच्यामुळे Nandadip Foundationची ही प्रगती होत आहे. आणि निराधारांना या ठिकाणी ज्यांना आधार नव्हता, ज्यांना रस्त्यावर टाकलं गेलं होतं, अशा निराधारांना आधार देण्याचं काम या ठिकाणी Nandadip Foundationनं केलं. आणि यामध्ये सर्वात मोलाचा सहभाग आहे मुख्याधिकारी यवतमाळमध्ये असलेल्या माननीय आमच्या माधुरीताई मडावी मॅडम. आम्ही मॅडमना माई म्हणतो आणि माईच आहे मॅडम आमच्यासाठी आणि आयुष्य आयुष्यात ही आमची आठवण राहणार आहे. Nandadip Foundation हे सेवा कार्य करतच राहणार आहे, परंतु आजपर्यंत मॅडम मॅडमचं जे आम्हाला सहकार्य लाभलं आणि जे आज निवारा केंद्र उभं झालं मॅडमच्यामुळे, त्यामुळे आज Nandadip Foundation सहाशे अडुसष्ट अठ्ठावन्न लोकांना निवारा केंद्रावर निवारा दिलेला आहे. यासोबतच पाचशे त्र्याऐंशी बेघर बांधवांना घरपोच पोहोचून देण्यात पूर्व पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्वात मोठं श्रेय मुख्याधिकारी माधुरीताई मडावी मॅडम यांना जाते. आणि
तू ही जगदाता विश्व विधाता,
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 टी बी झाला होता हिला, टी बी झाला होता, टी बी.
तू ही सुबह तू ही शाम,
आणि डॉक्टरनी मरते वेळेस घेऊन आलो मी. मग हे सुद्धा आलेलं अंगावर एकदम ठणठण खूप तिच्या आई वडील नाही, मोहमेडन आहे आई वडील, आई मानसिक असल्यामुळे ते मोहमेडन आहे. आणि असं असं आहे ना, पेशंट आहे ना, फोन आला की सर असं असं पेशंट आहे, घेता का? म्हणून काही अडचण नाही, तुम्ही जर नसेल
जग में साचा तेरो नाम,
तर काही कळत नाही.
तू ही माता तू ही पिता है,
तू ही माता तू ही पिता है,
तू ही माता तू ही पिता है।
तू ही माता तू ही पिता है।